धाड ग्रामपंचायतमध्ये साडेतीन कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप करत ग्रामविकास अधिकाऱ्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःला घेतले कोंडून. बुलढाणा तालुक्यातील धाड ग्रामपंचायतमध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप करत माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रिजवान सौदागर व इतर सदस्यासह ग्रामसेवकाला ग्रामपंचायतमध्ये कोंडून ठेवले आहे. जोपर्यंत आम्हाला पंधरा वित्त आयोगाच्या निधीचा हिशोब मिळत नाही तोपर्यंत कोणालाही ग्रामपंचायत भवनाच्या बाहेर जाऊ देणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने प्रशासनात एकळ एकच खळबळ उडाली आहे. धाडसे ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामसेवकांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात पंधरा वित्त आयोगाच्या निधीत भ्रष्टाचार केलेला आहे. प्रामुख्याने डस्टबिन खरेदी, धूर फवारणी, घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य शिबिर अशा कामावर निधी काढण्यात आल्याचा आरोप माजी सरपंच रिजवान सौदागर यांनी केला. या संदर्भात त्यांनी अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहे, परंतु ग्रामविकास अधिकाऱ्याकडून हिशोब दिला जात नाही. यालाच कंटाळून माजी सरपंच रिजवान सौदागर यांनी आपल्या समर्थक ग्रामपंचायत सदस्यासह ग्रामविकास अधिकाऱ्याला आज एकतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेपासून ग्रामपंचायतच्या इमारतीत कोंडून ठेवले आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे आंदोलन सुरूच होते. त्यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडालेली आहे. जोपर्यंत निधी निधीचा हिशोब मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे.
आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेपासून आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आमच्यासोबत ग्रामविकास अधिकारी सकाळी आम्ही येऊन या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनमधून जे कचरा कुंड्या ग्रामपंचायत चार हजार कचरा कुंड्या घेतलेल्या होत्या घराघरी वाट घरोघरी वाटप करण्यासाठी, त्या संदर्भात चौकशी केली असता ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले की बाबा माझ्याकडे त्याबाबत कोणतीच माहिती नाही. ती सर्व माहिती तत्कालीन व्हिडिओ <clears throat> तत्कालीन व्हिडिओ यांच्याकडे आहे. त्यांना फोन केला असता त्यांचा काही फोन लागला नाही. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमध्ये जे काम झालेले आहे त्याबाबत यांच्याकडे पुन्हा विचारणा केली. धूळ फवारणीबाबत असेल, आरोग्य किट वाटप असेल, पंधरा वित्त आयोगाबाबत असेल, तर त्यांनी कोणतीच माहिती आम्हाला दिली नाही. त्यामुळे शेवटी नालायक आम्हाला सर्वांना या ठिकाणी आम्ही कोंडून घेतलेलं आहे. घनकचरा व्यवस्थापनाचं एक कोटी पंचवीस लाख रुपयाचं टेंडर ग्रामपंचायतनं केलेले आहे. त्या संदर्भामध्ये काय काम झालेले आहे, कुठे झालेले आहे, त्याची कुणालाच काही माहिती नाही. ग्रामविकास अधिकाऱ्यांना माहिती नाही, बीडीओकडे माहिती नाही, सरपंचाकडे माहिती नाही. परंतु काम कोणी म्हणतं काम प्रगतीपथावर आहे, कोणी म्हणतं झालेले आहे, कोणी म्हणतं बिल काढलेले आहे. फक्त उडवाउडवीची टोलाटालीची उत्तर देत आहे. पंधरा ऑगस्टमधून ग्रामपंचायत स्तरावर एक कोटी रुपये बांधकाम जे झालेले आहे त्याबाबतही कोणतीच माहिती ग्रामपंचायत आम्हाला द्यायला तयार नाही.
यामध्ये आरोग्य किट वाटप आणि आरोग्य शिबिर याचे सहा लाख रुपयाचे बिल ग्रामपंचायतने काढलेले आहे. आरोग्य शिबिर कधी झाले हे कोणाला माहित नाही, आरोग्य किट कोणाला वाटप केलेले आहे हे कोणाला माहित नाही. त्याबाबत शाळा सुशोभीकरणाच्या नावानं पंधरा लाख रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. पण तीन दिवसापूर्वी ग्रामविकास अधिकारीनं स्वतः जाऊन त्या ठिकाणी पंचनामा केला असता एक ठेकेदार तिथं काम करत होता, त्याच्याकडे कोणत्याच प्रकारची ऑर्डर नव्हती, कोणत्याच प्रकारचं एस्टिमेट नव्हतं, पण तरी तिथं काम सुरू होतं. त्याबाबत आम्ही तक्रार बी केलेली आहे, पण त्याची अजून काही निर्वाळा लागलेलं नाही. त्याचबरोबर नाली ढापे चार लाख रुपयाचं बिल काढण्यात आलेले आहे. ढापे कुठे बांधले, कसे बांधले याचीही काही माहिती कोणाकडे नाही. त्याचप्रमाणे वॉटर फिल्टर दुरुस्ती याचे सुद्धा बिल काढण्यात आलेले आहे, त्याची पण काही माहिती नाही. बोरखेड येथे शाळा संरक्षण भिंतीचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, तीन लाख ब्याऐंशी हजार बिल काढून घेतलेले आहे, पण आज रोजीपर्यंत काम त्या ठिकाणी सुरू आहे. एवढा सगळा भोंगळ कारभार हा ग्रामपंचायत सुरू आहे. आज आम्ही सकाळी बारा वाजेपासून या ठिकाणी या रूममध्ये बंद झालेले आहेत. आता जवळपास सात वाजलेले आहेत, सात तास झालेले आहेत, परंतु प्रशासनानं कोणती सूट घेतली नाही. जोपर्यंत प्रशासन याची सूट घेत नाही, या पूर्ण भ्रष्टाचार चौकशी होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन असं चालू राहणार आहे.